हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मार्गशीर्षचा गुरुवार जो आहे तर तो उद्याचा चौथा गुरुवार आहे आणि भरपूर लेडीजमध्ये संभ्रम आहे की चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे की पाचव्या गुरुवारी करावे, तर त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. कारण पाचव्या गुरुवारी पूर्ण पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामधले आपण गुरुवार पकडून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतो, परंतु यावेळेस शेवटच्या गुरुवारी जी आहे तर ती अमावस्या आली आहे. त्यामुळे महिलांना असे वाटते की अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावे का, पूजा करावी का, उपवास धरावा का? तर ह्याचं उत्तर असं आहे की हा दिवस काही वाईट नाही आहे. तर अमावस्याच्या दिवशी देखील आपण पूजा करू शकतो, उपवास देखील धरू शकतो व उद्यापन देखील करू शकतो. तर आपल्याला उद्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन न करता आपल्याला पाचव्या गुरुवारीच उद्यापन करायचे आहे. पाचवा गुरुवार हा 11 जानेवारीला येत आहे आणि या दिवशी अमावस्या आहे. परंतु तसे जर पाहिले तर महालक्ष्मीजी पूजन आहे दीपावलीच्या वेळेचं, तर हे देखील अमावस्येच्या दिवशीच येत असतं, परंतु आपल्यासाठी तो किती शुभ दिवस असतो. म्हणून आपण महालक्ष्मीचं जे उद्यापन आहे, गुरुवारच्या उपवासाचं जे उद्यापन आहे, तर हे देखील आपण पुढच्या गुरुवारी म्हणजेच 11 तारखेला, 11 जानेवारीला पाचव्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर ते उद्यापन कसे करायचे आहे, तर आपल्याला नेहमीप्रमाणे जसे आपण बाकीचे गुरुवार धरले आहेत अगदी त्याचप्रमाणे आपल्याला उपवास करायचा आहे. आणि उपवास दिवसभर झाल्याच्या नंतरून सकाळी आपल्याला पूजा मांडायची आहे आणि पूजा मांडून आपलं संध्याकाळच्या वेळेला आपण कथा वाचतो, आरती करतो, त्या टायमाला अगदी आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची आहे. आणि या दिवशी संध्याकाळची लवकरच गोडाचा काहीतरी नैवेद्य करायचा आहे आणि माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि 5 जणी सुवासिनी बोलून त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. म्हणजे काय, थोडक्यात आपल्याला जी महालक्ष्मी व्रताची जी 5 पुस्तिका आहेत तर त्या आणायच्या आहेत. 5, 7, 9, 11 तुमच्या हिशोबाने तुम्ही ती पुस्तिका आणू शकता. तर जसे काही 5 पुस्तिका आणल्या तर त्यावरती तुम्हाला 5 फळं ठेवायचे आहे. मग तुम्ही ती केळी ठेवा, ॲपल ठेवा, एक फळ ठेवायचं आहे. त्यानंतरून नागवेलीचे जी पाने असतात तर ते देखील आपल्याला घेऊन यायचे आहे. एक नागवेलीचं पान, त्याच्यावरती सुपारी आणि सुपारी फोडलेली सुपारीचा तुकडा असावा.
आणि एक फूल म्हणजे काय, आपली महालक्ष्मी व्रताची एक पुस्तिका, एक फळ, पान, सुपारी आणि तुम्ही त्यावरती थोडीशी खडीसाखर देखील ठेवू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही सुवासिनींना बोलवणार त्यावेळेस तुम्ही त्यांना बसायला आसन द्यायचे आहे. आसन दिल्याच्या नंतरून तुम्ही त्यांचे पाय थोडेसे धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्याच्या नंतरून हळदी कुंकू व्हायचं आहे. हळदी कुंकू वाहून झाल्याच्या नंतरून कपाळाला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. आणि ही जी पुस्तिका जी आहे, ही जी महालक्ष्मी व्रताची जी पुस्तिका आहे ती आपल्याला आपण जे त्याच्यावरती सामान काढून ठेवलेले आहे तर हे सर्व आपल्याला 5 जणी सुवासिनींना द्यायचं आहे. तशी तुमच्या इच्छानुसार, नाहीतर तुम्ही यावरती जी आहे तर एक कुंकवाची डब्बी म्हणा किंवा टिकल्याची डब्बी म्हणा, जे सुहागनीचं जे सामान असते तर त्या सामानामधून काहीतरी एक वाण जो आहे तर तो तुम्ही देऊ शकता. तर या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून आपल्याला देवीची आरती ओवाळायची आहे. हळदी कुंकू लावून खडी साखरेचा नैवेद्य दाखवून आपल्याला त्याची उत्तरपूजा करायची आहे. तर हे झाल्याच्या नंतरून आपल्याला तिथे पाने फुले जे असतील ते काढून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती परत आपल्या जाग्यावरती ठेवायची आहे. आणि परत आपण जो कलश आहे तर तो 3 वेळेस खालीवरती खालीवरती ठेवून पुनरागमन असे 3 वेळेस म्हणून आपल्याला नंतर ते नारळ उचलून घ्यायचं आहे. व नंतरून पाने आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलं की पाने जे आहे तर हे आपल्याला फुलांच्या झाडाच्या खोडा जवळ टाकायचे आहेत आणि पाणी देखील आपण एखाद्या झाडाला किंवा तुळशीला टाकू शकतो कळशामधले पाणी. आणि त्याच्यामधला जो पैसा असतो, सुपारी असते, तर ही आपल्याला परत दुसऱ्या पूजेसाठी आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि उत्तरपूजा देखील करायची आहे. या प्रकारे आपले जी गुरुवारचं जी उद्यापन आहे तर हे 11 जानेवारीलाच आपलं कंप्लीट होणार आहे. आणि दुसरे म्हणजे की 5व्या गुरुवारी जर तुमच्या हातून उद्यापन नाही झाले काही कारणास्तव, जसं काही मासिक पाळी धर्मामुळे किंवा सुतक असल्या कारणाने अचानक असे काही जर प्रॉब्लेम आले तर तुम्ही त्याच्या पुढचा एक गुरुवार धरून तुम्ही उपवास एक करून तुम्ही उद्यापन करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.